नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Next Step Academy या यूट्यूब चॅनलवरती. बघा, चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रांना शेअर करा आणि तुमचे जे काही प्रश्न असतील ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. चला मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे बघा, तुम्ही जर बारावीचं एक्झाम दिलंय तर तुम्हाला वाट आहे आता फक्त तुमच्या निकालाची. तर तुमचा जो निकाल आहे बघा तो निकाल कधी लागणार आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे बघा. त्यापूर्वी जर तुम्ही अजून पण व्हिडिओला लाईक केले नसेल तर पटकन लाईक करा आणि जर चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि अशाच नवीन नवीन अपडेटसाठी WhatsApp community and Telegram channel join करा. त्यांची जी लिंक आहे बघा तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तर पटकन डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जायचंय आणि WhatsApp community and Telegram channel join करायचे. बघा आता तुमचा जो येणारा जो निकाल आहे बघा दोन हजार पंचवीस साठी तो कधी लागणार आणि मी कोणत्या बेसिसवर सांगणार, सगळ्या गोष्टी तुम्हाला स्पष्टपणे सांगतोय बघा. बघा या ठिकाणी आपण दोन हजार एकवीस पासून तर दोन हजार पंचवीस पर्यंत म्हणजे इथप दोन हजार पंचवीस पर्यंत जे तुमचा निकाल आहे त्याच्या अगोदर जे एक्झाम झाले आहे एकवीस पासून तर चोवीस पर्यंत जे एक्झाम झाले आहे त्यांचा निकाल कधी लागला, ते एक्झाम कोणत्या डेटला झाले आणि त्यांचा निकाल कोणत्या महिन्यात आणि कोणत्या आठवड्यामध्ये लागले, या सगळ्या गोष्टीचं काय आणलंय आपण या ठिकाणी एक डेटा आणलाय आणि त्या डेटाच्या बेसिसवरून मी सांगणार आहे बघा तुम्हाला तुमचा येणारा दोन हजार पंचवीसचा जो निकाल आहे तो कधी लागणार. ओके, चला मग बघा या ठिकाणी दोन हजार एकवीस मध्ये काय झालं होतं, कोविड आला होता, कोरोनामध्ये काय झालं, मुलं तसेच पास झाले आणि त्यांचा त्या ठिकाणी कोणताही पेपर नाही झाला आणि कोणताही रिझल्ट लागला पण पेपर या ठिकाणी त्यांचा नाही झाला. म्हणून आपण दोन हजार एकवीसचं काय करणार या ठिकाणी चर्चा नाही करणार आणि आपण दोन हजार बावीस पासून बघूया पेपर कधी झाला आणि कधी निकाल लागला आपला. बघा यानंतर आता बघूया. बघा दोन हजार बावीस मध्ये बारावीचा निकाल बघा आता जो पेपर झाला तुमचा मार्च एप्रिल मध्ये काय झाली होती तुमची एक्झाम झाली होती बघा दोन हजार बावीस मध्ये. ओके, तुमची जी निकालाची जी तारीख होती बघा जून दोन हजार बावीस चा पहिला आठवडा काय होती तुमची निकालाची तारीख होती बघा. आणि विद्यार्थ्यांची जी संख्या होती बघा पेपरसाठी किती होती चौदा पॉईंट पाच या, या ठिकाणी काय होती चौदा पॉईंट पाच लाख विद्यार्थ्यांची संख्या होती. एवढे विद्यार्थी काय बसले होते एक्झाम मध्ये बसले होते आणि त्यापैकी जे उत्तीर्ण टक्केवारी आलेली होती बघा ती किती आलेली होती चौऱ्याण्णव पॉईंट बावीस काय आलेली तुमची उत्तीर्ण टक्केवारी या ठिकाणी आलेली होती बघा. त्यानंतर बघा आता हे बघितलं आपण दोन हजार बावीसचं, आता दोन हजार तेवीस मध्ये तुमची एक्झाम कधी झाली आणि तुमचा निकाल कधी लागले. ओके, आणि यानंतर मी सांगणार आहे बघा तुमचं दोन हजार पंचवीस ची जी एक्झाम आहे त्याचा निकाल कधी लागणार, कोणत्या महिन्यात लागणार, कोणत्या आठवड्यामध्ये लागणार, सगळ्या गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे बघा. बघा आता दोन हजार तेवीस मध्ये तुमचा बारावीचा निकालच्या महत्वाच्या तारखा बघा. आता बघा दोन हजार तेवीस मध्ये तुमची जी परीक्षा होती बघा ती कधी झाली, फेब्रुवारी मार्च दोन हजार तेवीस मध्ये काय झाली होती तुमची एक्झाम झालेली होती. मग या एक्झामचा जो निकाल होता तो कधी लागला होता बघा, निकाल तुमचा लागला मेच्या शेवटच्या आठवड्यामध्ये काय लागला होता तुमचा निकाल लागला होता बघा दोन हजार तेवीस मध्ये. त्यानंतर बघा जे विद्यार्थ्यांची जी संख्या होती बघा अंदाजे किती होती चौदा पॉईंट एक लाख या ठिकाणी काय होती विद्यार्थ्यांची टोटल संख्या होती बघा.
त्यानंतर बघा उत्तीर्ण टक्केवारी या ठिकाणी किती आलेली होती बघा, तर एक्क्याण्णव पॉईंट पंचवीस या ठिकाणी काय आलेली होती तुमची उत्तीर्ण टक्केवारी आलेली होती बघा. त्यानंतर बघा आता दोन हजार चोवीस मध्ये कधी एक्झाम झाली, ओके, आणि कधी तुमचा रिझल्ट लागला होता दोन हजार चोवीस मध्ये तुमचा, म्हणजे त्या विद्यार्थ्यांचा. आता तुमचा रिझल्ट कधी लागणार दोन हजार पंचवीसचं ते मी तुम्हाला सांगतोय. ओके, दोन हजार चोवीस मध्ये बारावीचा निकाल कधी लागला तर बघा पहिले तर परीक्षा झाली तुमची फेब्रुवारी मार्च मध्ये. ओके, त्यानंतर तुमचा जो निकाल लागला बघा मे दोन हजार चोवीस मध्ये काय लागला तुमचा या ठिकाणी निकाल लागला बघा. आणि विद्यार्थ्यांची जी संख्या होती बघा किती होती, चौदा पॉईंट तेवीस लाख या ठिकाणी काय होती विद्यार्थ्यांची संख्या होती बघा. आणि त्यामधून उत्तीर्ण टक्केवारी किती आलेली होती तर त्र्याण्णव पॉईंट सदोतीस पर्सेंटाईल या ठिकाणी काय आलेली होती तुमची उत्तीर्ण टक्केवारी आलेली होती बघा. त्यानंतर बघा दोन हजार पंचवीस जर आपण विचार केला या ठिकाणी तर तुमची जी एक्झाम झाली बघा, तर तुमची एक्झाम झाली बघा फेब्रुवारी मार्च दोन हजार पंचवीस मध्ये आणि तुमची जी निकाल आहे बघा तो निकाल कधी लागणार तर मेच्या मे दोन हजार पंचवीसच्या शेवटच्या आठवड्यात किंवा जूनच्या पहिल्या आठवड्यात काय लागणार तुमचं बारावीचा निकाल लागणार बघा. आणि आपण हे कशाच्या बेसिसवरून अनुमान लावले बघा, तर हे जे ट्रेंडनुसार जे दोन हजार बावीस पासून तर जे चोवीस पर्यंत जे एक्झाम झाले बघा त्याच्या बेसिसवर काय लावलंय आपण तुमचा हा अंदाज लावलाय, म्हणजे त्या ट्रेंडच्या अनुसार बघा कोणतीही गोष्ट असती बघा सगळ्या गोष्टी हे जे पेपर असतात ना बघा नीटचं झालं, जेईचं झालं, त्याच्यानंतर तुमचा बारावीचा जो निकाल असतो बघा हा ट्रेंड असतो बघा, त्या ट्रेंड तोच ट्रेंड काय होतो पुन्हा पुन्हा रिपीट होतोय बघा. आणि त्याच बेसिसवरून मी काय सांगितलंय तुम्हाला तुमचा जो निकाल आहे या दोन हजार पंचवीसचा तो मेच्या पहिल्या सॉरी मेच्या शेवटच्या आठवड्यात किंवा जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये काय लागणार तुमचा निकाल लागणार. माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रांना शेअर करा आणि तुमचे जे काही प्रश्न असतील ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. भेटूया मग अशाच एक मोर इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये, तोपर्यंत thank you.